वाटलं असेल की दादांच्या कसं काही कारण मी नेहमी दादांच्या बरोबर राहिलो चांगला काळ असेल वाईट काळ जे काहीतरी निर्णय घेतले त्याला मी नेहमी साथ दिली कुठले कुठले याच्यामध्ये मी कधी तर भाऊ म्हणून तो म्हणून तसे मी उडी विचारलं नाही की असं काय करायला पाहिजे का मला वाटलं बरे बऱ्यापैकी लोक मला ओळखतात मी इथं दादा मोठं झालं पण जेव्हा आमची चर्चा झाली तर माझं असं दादांना म्हणणं होतं की आपण आमदार तू आहेस तर खासदार की तरी आपण साहेबांच्या खरेदी कारण साहेबांचे जे काय आपल्यावर उपकार आहेत तर गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत आणि साहेबांचं वय आता त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दादांची वर्षे साहेबांची काय नाही तो विचारच मला अतिशय वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं सर्वांनी सांगितलं की आपली आई आता आपण आपले वडील शेतात जातात मांजावरून चक्कर मारतात तुम्ही आबांना आठवत असाल पंढरात आबा किंवा जुनी लोक शेतात पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळं शेत आपल्याला दिलं जमीन आपल्या नावावर केली म्हणून काय त्यांना घराबाहेर काढायचं नसतं जे काय ज्यांना कोणाला पद मिळाली ती साहेबांमुळे मिळाली पहिल्या सा दिवसापासून ते आतापर्यंत आणि त्याच साहेबांना आपण म्हणायचं आता कीर्तन करा आता गरीब असा माझ्या मनाला पटण्यासारखं नाही मी जरा वेगळा माणूस आहे मी काय राजकारणी नाहीये मला जे पटत नाही ते मी करत नाही म्हणजे माझे शाळेतले मित्र सुद्धा मला न सांगता गेले ठीक आहे हरकत नाही काही काही गोष्टी जे आपण औषध विकत घेतो काही आपण बघा औषध सुद्धा विकत आणतो त्याच्यावर एक्सपायरी डेट असतो तशी काही काही नात्यांची पण एक्सपायरी डेट असते ते एक्सपायरी झाली समजायचं पुढे चालत राहिलं वाईट वाटून घ्यायचं नाही एकच आयुष्य आता साठ आहे मी आणि मला दबून वागायचं नाहीये दबून जागायचं नाही जागायचं तर स्वाभिमानाने जागायचं प्रत्येकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याकडे पूर्वी म्हणायचे मला परी कीर्ती रुपये बरोबर मला ती म्हण अजिबात पटत नाही एकदा आपले डोळे मिटले तर आपण कधी येणार काही किर्तीला काही चाटायचं का आपलंच जे आहे तेव्हा चांगलं काम करा जे मनाला पटतंय ते करा केवळ कोणीतरी लाभार्थी आहे म्हणून त्यांच्या मागे जायचं हे मला नाही वाटत त्यांना पण झोपेत असेल तर ठीक आहे प्रत्येकाला आपापले विचार असतात आणि साहेबांच्या बद्दल मी तेच म्हणेन की साहेबांनी काय केलं म्हणजे ह्याच्यासारखा आश्चर्यकारक प्रश्न नाही ज्या साहेबांनी आपल्याला चार वेळा उपमुख्यमंत्री केलं पंचवीस वर्ष मंत्री केलं तरी सुद्धा म्हणायचं काकांनी माझ्यासाठी काय केलं असं काका मला मिळालं असतं तर मी पण खुश झालो असा त्रास देणारी व्यक्ती जर आपल्या आयुष्यात चालली तरी कोणाला नको मला एक माणूस दाखवायचे म्हणत नाही मला त्रास दिलेला चालला असता एवढ्या वर्ष तुम्हाला समजलं नाही का ही सगळी चाल जसं त्यांनी सांगितलं ही बीजेपीची चाल आहे ही वस्तुस्थिती आहे ही आर एस एस ची केव्हापासूनची चाल होती की त्यांना शरद पवार हे नाव शरद पवार हे नाव संपवायचं त्यांनी खूप प्रयत्न केला आणि तुम्ही जे कोणी वाचत असाल इतिहासाने पण हेच केलं जेव्हा घरातला कोणी त्याच्यामध्ये पडता येतो तेव्हाच ते घर संपत नाही तर घर एक असतं तर ते संपूच शकत नाही कुठेही बघा तुम्ही अगदी आपल्या देव पासून आपल्या राजे राजवाड्यांपासून ते आता आपण बोलतोय इथपर्यंत बघा घरातली व्यक्ती जर आपण बाहेर काढू शकलो तरच घरपड कारण ते त्यांना घरातल्या माणूस घरच्याला घाबरत नाही नाही तर गावात भीती असते आता मला पण माहिती तर आजूबाजूला टेप करता असते परत मी सांगतो मी कुणाला काही घेतले नाही तुम्ही टेप करा कुणाला पाठवा काय जे काय कोणाकडे लाभार्थी म्हणून जाणार नाही काही काही लोक चोरून चोरून ऐकत असतील आणि त्यांना पण माझा स्वभाव चांगला माहिती मी इथून बोलणार आहे आणि मनमोक्त बोलणार आहे मी काय कुणाला मला हे अतिशय पटले नाही साहेबांना ती एक मुलगी आणि त्यांना काय वाटत सर या वयात दहा वर्ष साहेब जरा जुन्या असू द्या त्यांना सगळ्यांना काय केलं तर तुम्हाला पण नाही <laughs> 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 वय वाढले म्हणून वयस्कर माणसाला तुम्ही कमजोर समजवू नका आणि विशेष करून मी फिरतोय ना आता आम्ही फिरतोय तर तरुण मला आश्चर्य वाटतं की मधी <laughs> जी आहे पुण ना आमची पिढी हीच जरा लाभार्थी झाली तरुण कोह्य जे आहेत ना ती म्हणतात आम्ही बघून घेऊ काय करायचं करायची दुर्दैव म्हणजे माझं दुर्दैवती तुम्हाला जेव्हा याची माणसं जरा लांबचा विचार करणारी तरुण कोणा म्हणतात बघू पुढचं पुढं आमच्या जिद्द आहे आम्ही आमचं करू आणि वयस्कर माणसांना माहिती साहेबांनी काय केले त्यांना सांगायची गरज नाही पिक्चर मला एक सांगा साहेब एवढे वर्ष होते साहेबांनी कधी कुणाला आवाज सोडून बोललेला की साहेबांनी कधी कुणाचा भाग काढला असेल तर मला सांगा कधीच नाही त्या माणसांनी प्रत्येकाला रिस्पेक्ट दिला फक्त मधले पंचवीस तीस वर्ष त्यांनी ते दुसऱ्यांवर सोपवलं होतं की बाबा मी दिल्लीत आहे तो तुम्ही बघा पण नंतर जसा आता मी माझा कारखाना माझ्या मुलावर सोपलो हो आहे त्याच्यानंतर मी जर वीस तिथे गेलो तो वॉचमन जर मला आज असं घडलेलं आहे आता तुम्हाला मोठा उद्योगपती जर सांगतो तो रेमंडवाला सिंगानी त्यांनी पोहराला प्रेमाने सगळे कंपनीने शेअर दिले पोराने बापाला बाहेर काढले बाबा आता बिचारा घरबरोबर फिरतोय हा इतिहास आहे पण बरंच सांगतो हवामान खेड्या माणसं आहोत आपण मरेपर्यंत वडिलांना महिला सांभाळतो त्यांचा दवादार उतरतो